मंगेश_पाडगावकरांची एक अतिशय गोड कविता आहे. मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल, त्यामुळे नक्की ऐका आणि पूर्ण ऐका. कविता आहे त्याने प्रेम केलं किंवा तिनं प्रेम केलं. त्यानं प्रेम केलं किंवा तिनं प्रेम केलं, मला सांगा तुमचं काय गेलं? तो तिला एकांतात बागेमध्ये भेटला, तो तिला एकांतात बागेमध्ये भेटला, नको तितकं जवळ जाऊन अंगाशी खेटला, लाल लाल गुलाबाचं फूल होऊन पेटला. अहो भेटला तर भेटू दे की, पेटला तर पेटू दे की, तुमचं डोकं कशासाठी इतकं गरम झालं? अहो त्यानं प्रेम केलं किंवा तिनं प्रेम केलं, करू दे की, मला सांगा तुमचं काय गेलं? एकदा ती त्याच्यासाठी वेडी पिशी झाली, एकदा ती त्याच्यासाठी वेडी पिशी झाली आणि पाऊस होता तरी भिजत भिजत त्याच्या घरी गेली. घरात तेव्हा कुणीच नव्हतं, घरात तेव्हा कुणीच नव्हतं म्हणून त्यांचं फावलं आणि त्याने तिला जवळ घेऊन चक्कदार लावलं. लावलं तर लावू दे की, फावलं तर फावू दे की. तुमच्या माझ्या पूर्वजांनी वेगळं काय केलं? अहो तुमच्या माझ्या पूर्वजांनी वेगळं काय केलं? त्यानं प्रेम केलं किंवा तिनं प्रेम केलं, करू द्या की, मला सांगा तुमचं काय गेलं? घरात जागा नसते त्यांचं चालणारच की टॅक्सीत प्रकरण. अहो घरात जागा नसते त्यांचं चालणारच की टॅक्सीत प्रकरण. ते थोडंच बसणार आहेत पाणिनीचं घोकीत व्याकरण. गुलाबी थंडीचा परिणाम हा होणारच. अहो गुलाबी थंडीचा परिणाम हा होणारच आणि कुणीतरी कुणाला जवळ ओढून घेणारच. घेतलं तर घेऊ दे की, व्हायचं ते होऊ दे की. तुमच्या घरचं बोचकं त्यांनी उचलून थोडंच नेलंय, तुमच्या घरचं बोचकं त्यांनी उचलून थोडंच नेलंय. त्यानं प्रेम केलं किंवा तिनं प्रेम केलं, करू दे की, मला सांगा तुमचं काय गेलं? अहो कानटोपी घातलीत म्हणून फुलं काही फुलणार नाहीत. अहो कानटोपी घातलीत म्हणून फुलं काही फुलणार नाहीत आणि तुमच्या रुद्राक्षांना भिवून पाखरं काही झुलणार नाही. फुलली तर फुलू दे की, झुलली तर झुलू दे की. खिडकीतून फुकट सगळं बघता तर आलंय. अहो खिडकीतून फुकट सगळं बघता तर आलंय. त्यानं प्रेम केलं किंवा तिनं प्रेम केलं, करू दे की, मला सांगा तुमचं काय गेलं? मला सांगा तुमचं काय गेलं? हो की नाही?